क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपट एकाच वेळी राज्यातील 150हून अधिक चित्रपटगृहात 5 जानेवारी रोजी प्रदर्शित झाला. तेव्हापासून buldhana शहरातील ARD cinema hall येथे हा चित्रपट हाऊसफुल सुरू आहे. बुलढाणेकरांनी महामानवांच्या पुतळ्याला अभिवादन करून ARD cinema हॉलपर्यंत कॅन्डल मार्च काढून क्रांतीसूर्याला अनोख्या पद्धतीने मानवंदना दिली आहे. रात्री 8 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कॅन्डल मार्च काढण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा परिधान करून अनेक लहानगे या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते. हाती क्रांतीची मशाल आणि मेणबत्ती घेऊन अनेक महिलांनी देखील या कॅन्डल मार्चमध्ये सहभाग नोंदवला.
महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा.
जय ज्योती, जय क्रांती.